आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
ते जरा पाठीमागं आवाज येतोय का बघा एकदा.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज इथे लेझिम असं आहे चंद्रमणी बुद्ध विहार या इथे आज ही जयंती साजरी होताना आपल्याला दिसते. एकंदरीत अनेक लोक सध्या आपण बघताय की दरवेळी इथे काही ना काही कार्यक्रम होतच असतात.
हॅलो हॅलो हॅलो,
तर आज इथे सकाळपासूनच कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि आता सध्या महिला लेझिमच्या द्वारे आज ही जयंती ही साजरी करताना आपल्याला दिसत आहेत.
आवाज येतोय स्पीकरचा, अजून थोडं लांब पाठी घे. बस बस आ बस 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 बस.
एकंदरीत
क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती सर्वीकडेच साजरी होताना आपल्याला दिसते आणि आज आपण गोवंडी इथे आहोत आणि आपण बघताय की चंद्रमणी बुद्ध विहार इथे नेहमीच काही ना काही कार्यक्रम असेल, अनेक गोष्टी इथले राबवले जातात. तर आज जयंतीनिमित्तही महिला भगिनींनी चांगल्या प्रकारे लेझिमच्या माध्यमातून जयंती साजरी केलेली एक
ना आम्ही मार देऊन, माझ्या महिलांनी मार देऊन आज आपी आमच्यासाठी, आमच्या बापांसाठी आम्ही एक लेझिम ट्रिब्यूट दिलेला आहे. मला असं एक समाजाला मेसेज द्यायचा आहे की आपण नुसतं डी डीजेवर नाचणं हे ज्या इम्पॉर्टंट नाही आहे जयंतीला. आपण महिला झाले, मुलं झाले, ह्यांना आपण पुढं करायचं आहे. आपण ह्यांना प्रत्येक क्षेत्रात पुढं करायचं आहे. जे आधीचे जे बोलतो आपण ओल्ड जे विचार आहेत ते चेंज करून बदलायला आता आपण नवीन विचाराकडे बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्या विचाराप्रमाणे वागलं पाहिजे, चाललं पाहिजे.
चालेल बदलायला पाहिजे नक्की.
तर आपण बघताय अशा प्रकारे एक समाजाच्या पुढे येणं हे फार मोठी गोष्ट आहे. अ, काय वाटतंय तुम्हाला तुम्ही?
सोबत जो कार्यक्रम होता तो खूप छान आहे. ॲक्च्युली मी सोशल वर्कर आहे आणि मी मुली, किशोरी मुली, महिलांसोबत काम करते, त्याच्यामुळे मला काहीच अडचण आली नाही. पण ह्या ज्या महिला आहेत दुसऱ्या, तर त्यांना थोडंसं बघितल्यानंतर वाटलं की हा बाबा, की त्यांना पण इश्यू आहेत, की त्यांच्या पण घरामध्ये कोणाला पाठवत नाही, कोणाला म्हणजे अडचणी येतातच की बाहेर काय नावं ठेवतील वगैरे, बाहेर कसं खेळणार. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पण आता कसं आम्ही जर पुढाकार घेतला नाही तर दुसरे पण पुढे येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे तर मला तर असं वाटतं सर्व महिलांनी एकत्र येऊन असे छोटे छोटे कार्यक्रम केले पाहिजेत आणि चौदा एप्रिलच नव्हे तर असे प्रत्येक सण साजरे झालेच पाहिजेत. आणि आपली बाबासाहेबांची जयंती आहे, एकशे चौतीस जयंती आहे, त्याच्याबद्दल सर्वांना जय भीम, धन्यवाद.
वाटतं, कारण आजचं जे धावपळीचं आपलं जे अ, चालू आहे म्हणजे जीवनशैली, त्याच्यामध्ये आपल्याला स्वतः म्हणजे अ, इतरांसाठी, मुलांसाठी, अ, घरच्यांसाठी, फॅमिलीसाठी सगळ्यांना आपल्याला वेळ देता येतो, पण एक स्त्रीला स्वतःसाठी वेळ काढता येत नाही.
जीवन. हम्म. स्वतःच. हम्म.
आणि मी खरंच खूप खूप धन्यवाद देते या रत्नाताईंना की त्यांच्यामुळे एक अ, आतमध्ये जी अ, ऊर्जा होती आमची, जेणेकरून ऊर्जेने कळू शकता, तुम्ही येऊ शकता, टाईम काढू शकता.
हम्म. ऊर्जा. हम्म.
कारण एवढं जॉब आणि प प्लस मुलांचं, फॅमिलीचं सांभाळून इकडे आम्ही येऊन वेळ काढून अ, पू पूर्णरित्या आम्ही यशस्वीरित्या आम्ही लेझिमचं जे आमचं आहे तालीम ते करत होतो आणि आज ते अ, जयंतीच्या निमित्ताने सक्सेसफुल केलं पण आम्ही, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्या महिलांना धन्यवाद.
आनंद झाला.
अशीच आपल्या आती आतमध्ये ऊर्जा आपण निर्माण करायची आणि प्रत्येक नवीन नवीन कार्यक्रम आपण सादर करायचे.
हं.
धन्यवाद.
आज ॲक्च्युली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे
आवाज कमी आहे ना जरा फास्ट.
हम्म.
आणि त्यानिमित्त आम्ही एक लेझिम साजरा केला आहे. म्हणजे जसं की महिलांचा महिलांचं असं आहे की त्या घरातून बाहेर पडत नाही, स्वतःसाठी वेळ देत नाही, जॉब प्लस म्हणजे हाऊसवाईफ असतात, काहींना रिस्ट्रिक्शन्स आहेत घरामधून.
हम्म. हम्म.
तर अशा वेळेला म्हणजे एक माझी जाव आहे छोटी सौ रत्ना बनकर, ती नेहमी असे छोटे मोठे असे म्हणजे प्रोग्राम्स करत असते प्रत्येक महिलांना म्हणजे एकत्र करून किंवा त्यांचे छोटे मोठे असे गेम्स घेणं किंवा आज तो लेझिमचा तिने प्रकार घेतला, तो खरंच खूप छान प्रकार होता आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये इतकं छान वाटलं की असं वाटतं की यापुढे पण असं काहीतरी राबवावं की जेणेकरून महिलांना एक मुक्ती मिळावी घरातून, की बाबा थोडा स्वतःसाठी टाईम देता येईल किंवा म्हणजे आपल्या समाजासाठी काहीतरी करता येईल.
हम्म. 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 आपण आनंद घेतला का?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि मी तर पहिल्यांदा भाग घेतलाय, त्यामुळे मी तर खूपच आनंदात आहे.
हम्म. आनंदात आहे.
हो, घरातच होते.
एवढे दिवस घर आणि चूल होती, आता तुम्ही बाहेर आलात, तर बा- बाकीच्या महिलांनी पण आलं पाहिजे का?
हो हो हो. आता बाहेर पडले, आला पाहिजे.
आलं पाहिजे.
हो, आनंद, खूप आनंद वाटला.
आनंद वाटला तुम्हाला? खूप आनंद वाटला. ओके.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे चौतीसवी जयंती आहे.
चौतीस. हम्म.
त्या निमित्ताने इथले प्रत्येक विभागातले महिला त्या उत्साहाने आल्या आहेत आणि खरोखर त्या पहिल्या येत नव्हत्या, पण त्यांना असं वाटलं, त्यांनी मला वाटतं म किती पंधरा ते तीन हप्ते झाले त्या प्रयत्न करतात लेझिम पथकचा आणि त्यांनी तो सक्सेसफुल करून दाखवला.
हम्म. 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 हम्म.
पहिलं प्रथम तर मी जे तुमची चॅनलचं बी तुमच्या चॅनलचं अभिनंदन करतो की तुम्ही ज्या ज्या वेळेला पुन्हा बोलवताना सुद्धा तुम्हाला माहिती आहे इथं कार्यक्रम चालू असतो प्रभावशालीचा, मी पहिलं त्यांचं स्वागत करतो.
हम्म. आज जयंती आहे, काय शुभेच्छा द्याल सर्वांना?
आजच्या जयंतीच्या निमित्ताने पूर्ण जगाला, पुऱ्या भा-, भारताला, पुरा मला वाटतं यावर्षी पूर्ण जगामध्ये पूर्ण एरिया एरियामध्ये चांगले स्वागत बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होत आहे.
हा.
त्याबद्दल मी माझ्या बनकर परिवारच्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा, जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सर्वांना शुभेच्छा.